करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. राज्यात आलेल्या एका नोटिशीमुळे सध्या मोठी खळबळ उडालेली आहे. शिवसेना शिंदे गटाला आलेल्या या नोटीसमुळं शिवसेना शिंदे गटातच नव्हे तर महायुतीमध्येच ही खळबळ उडालेली आहे. त्याचं नेमकं काय झालं? आपण अजूनही महाधुरळा चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. तर आपण म्हणून बोलत होतो नोटीस संदर्भात. आयकर विभागानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे जे खासदार आहेत आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट या दोघांना नोटीस पाठवलेली आहे. संपत्ती जादा असल्याची, म्हणजे मूळ उत्पन्नाच्या पक्षा संपत्ती जादा असल्यासंदर्भात खुलासा करावा अशी ही नोटीस आहे. नेमकी नोटीस आत्ताच कशी आली या संदर्भात आता उलट सुलट चर्चेला वेग आलेला आहे. गेले काही दिवस शिवसेना आणि भाजपमधलं जे काय वादविवाद सुरू आहेच, याशिवाय शिंदे गटाचे काही मंत्री हे वादग्रस्त ठरत आहेत. कालच आपण बघितलं की हॉटेलमध्ये एका शिंदे गटाच्या मंत्र्यानं राडा घातला. याशिवाय अनेक गंभीर आरोप शिंदे गटाच्या मंत्र्यावर होत आहेत. शिरसाट यांच्यावरही हॉटेल प्रकरणी गंभीर आरोप गेल्या आठवड्यात झालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिरसाट आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना आयकर विभागानं नोटीस पाठवलेली आहे. गेल्या काही वर्षात ईडी असो, आयकर असो किंवा अन्य CBI असो किंवा अन्य काही केंद्रीय संस्था यांचा वापर अतिशय वेगळ्या पद्धतीने सुरू असल्याचा आरोप सातत्याने विरोधी पक्षाकडून होत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नेमकं आयकर विभागानं शिवसेनेच्याच दोन नेत्यांना नोटीस पाठवलेली आहे. ही रुटीन प्रक्रिया आहे की कोणाला तरी कात्रीत पकडण्यासाठी, शांत करण्यासाठी या नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत? या संदर्भात आता उलट सुलट चर्चेला प्रचंड वेग आलेला आहे. त्यामुळं राज्यात महायुतीमध्येच यामुळं खळबळ उडालेली आहे. पाहूया पुढे या संदर्भात काय होते. आत्ता मात्र या दोन नोटिसा सध्या महायुतीमध्ये खळबळ उडवणाऱ्या ठरलेल्या आहेत. विशेषतः दोन्ही नोटिसा या शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांना आहेत. त्यामुळे नेमकं याच दोन नेत्यांना नोटीस कशासाठी असाही सवाल आता उपलब्ध होत आहे. यामुळे आता नेमकं पुढं काय होणार, पाहत रहा महाधुरळा आणि सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.